जगातील सगळ्यात मोठा व्हिडिओ स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्म म्हणजे यूट्यूब. आज यूट्यूबचे जगातील अब्जावधी युजर्स आहेत आणि दररोज या प्लॅटफॉर्मवर कोट्यावधी व्हिडिओ अपलोड होतात. लाखो लोक या प्लॅटफॉर्मच्या मदतीने व्हिडिओ अपलोड करून लाखोंची कमाई करत आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का यूट्यूबवर अपलोड करण्यात आलेला जगातील पहिला व्हिडिओ नेमका काय होता? तो नेमका कुणी आणि कधी अपलोड केला होता? आणि मुख्य म्हणजे या यूट्यूब प्लॅटफॉर्मची स्थापना कोणी केली होती? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. यूट्यूबवर पहिला व्हिडिओ अपलोड करणाऱ्याचे नाव होते जावेद करीम. ते यूट्यूबच्या सहसंस्थापकांपैकी एक होते. यूट्यूबवरील पहिल्या व्हिडिओचं caption me at the zoo असं आहे. हा व्हिडिओ सॅन डिएगो प्राणी संग्रहालयातील आहे. या ठिकाणी असलेल्या हत्तींच्या पिंजऱ्यासमोर उभे असलेले जावेद या व्हिडिओमध्ये दिसत आहे. अवघ्या अठरा सेकंदाचा हा व्हिडिओ त्यांचा मित्र याकोव लॅपिक्सी यांनी रेकॉर्ड केला होता. या व्हिडिओमध्ये त्याने झूमध्ये असलेल्या हत्तींबाबत प्राथमिक माहिती दिली होती. त्यानंतर हा व्हिडिओ अपलोड करण्यात आला. या व्हिडिओला आतापर्यंत तीनशे सत्तावीस मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आले आहेत. Steve Chen, Chad Hurley, Jawed Karim या तीन जणांनी मिळून दोन हजार पाचमध्ये यूट्यूब सुरू केलं होतं. हे तिघेही पेपॅल या कंपनीतील माजी कर्मचारी होते. ते सुरुवातीला एक डेटिंग वेबसाईट तयार करणार होते, मात्र नंतर सामान्य नागरिकांना आपले व्हिडिओ अपलोड करण्यासाठीचा प्लॅटफॉर्म तयार करणं अधिक योग्य ठरेल असं त्यांना वाटलं. चौदा फेब्रुवारी दोन हजार पाचमध्ये यूट्यूब लॉन्च करण्यात आलं होतं. यानंतर एकाच वर्षानंतर गुगलने यूट्यूबला फक्त एकशे पासष्ट कोटींना विकत घेतलं होतं. सध्या गुगलनंतर यूट्यूब दुसरी अशी वेबसाईट ज्याला सगळ्यात जास्त लोक बघतात. यूट्यूबवर वापरकर्त्यांद्वारे प्रत्येक मिनिटाला सरासरी सहा लाख चौऱ्याण्णव हजार तासांचे व्हिडिओ प्रवाहित केले जातात. यूट्यूबवर प्रत्येक मिनिटाला सरासरी अडीच हजार नवीन व्हिडिओ अपलोड केले जातात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर अशा प्रकारचे माहितीपर व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायचे असल्यास कमेंट्समध्ये येस लिहून आम्हाला नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.